काल रात्री सव्वा दहा वाजता मी जेव्हा माझ्या घरी होतो त्यावेळेला पहिला फोन आला आणि होता त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी फोन केला त्यावेळेला कॉल रेकॉर्ड करतोय आणि कॉल रेकॉर्ड केला आणि त्यावेळेला सुद्धा तुम्हाला घरी येऊन मारू तुम्हाला हे करू हे असल्या धमक्याना महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाबरत नाही संदीप देशपांडे घाबरत नाही माझ्यावर हल्ला सुद्धा झाला तरी मी घाबरलो नाही त्यातल्या फालतू लोकांच्या धमकीला मी घाबरणार पण नाही मला माहित नाही मी काल रात्री पोलीस स्टेशनला गेलो साधारण अकरा सव्वा अकराच्या सुमारास आणि मी एक एनसी नोंदवलेली आहे त्यांच्या विरुद्ध पोलीस तपास करतील माझ्याकडे नाहीये ट्रू कॉलर मला वाटत सगळ्यांनी ऐकली आहे त्यामुळे टोन तुम्हालाही माहिती आहे कुठला होता तुम्हाला असे फालतू लोक बरेच असतात त्यातला एखादा फालतू माणूस असावा असं मला माझा अंदाज आहे पोलीस करतील तपास मला वाटतं पोलिसांनी तपास करेपर्यंत आपण थांबूया महाराष्ट्र काही दिवसांपासून मला असं वाटतं की याच्यामध्ये हा तपास केला पाहिजे कोणी जाणीवपूर्वक मुंबईचं महाराष्ट्राचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे का जाणीवपूर्वक या गोष्टी केल्या जात आहेत का ह्याचा सुद्धा मला असं वाटतं तपास आपल्या सगळ्यांनीच करायला पाहिजे माहित नाही मला आता पोलीस तपास करतील तेव्हा कळे झालंय याच्यावर बोल काल बोललोय रोज रोज काय बोलाय बोल काल आमची एन सी केली एन सी घेतली नाही यात शिव्या घातल्या की तुम्ही माहिती आता मी चॅनल वर सांगणं पण योग्य नाही अशा पद्धतीची भाषा होती नाही मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत याचा तपास झाला पाहिजे हो त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली मी भेटी नव्हतो फोन करणारी व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस मात्र ओळख तर पटू देईल का ना ना दे। <laughs> okay? मनसे परत ओळख तर पटू दे मग बघू तुम्हाला मला माहित नाही पोलीस तपास करतील मला वाटतं त्यांचा कळेल ना आता खूप बोलणं प्रीमॅच्युअर ठरेल राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी